स्पेशली गिफ्ट रॅप केलेला पॅक, ज्याच्यावर फ्लावर लावले. नख कापायला बघा कशी बसली आहे. यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. नऊ वर्ष कंप्लीट झाली त्यांच्या लग्नाला, आहे ना? ते वरून आवाज देतो, हॅलो, संभल के काम करो, संभल के काम करो. मी आता ऍक्च्युली उभा आहे मानपाडाला आणि मानपाडाला उभा राहून मी आता आजचं मेनू ओके ओके पण
सहाला ओके.
खूप दिवसांनी क्रिकेट खेळायला. ही मयुरीची Order मयुरीला सोपतोय मी आता. Mayuri, good morning, welcome to my vlog. Happy Wednesday, happy Wednesday. आज आंघोळ बिंघोळ करून रेडी आहे मी आणि आता मी नाश्ता करतोय. उपमा, ओट्स खाऊन झालेत माझे. आज उपमा खातोय कारण Praneeta बघा बिझी आहे चॉकलेट पॅकिंगमध्ये. आणि ही बघा, ही Order पॅक करून रेडी आहे आणि हे आता फर्स्ट पॅकिंग चालू आहे. आणि ओवी खाते. ओवी काय खाते?
सरसों दा साग,
वर उचलून दाखवा प्लेट जरा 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 काय ना. सरसोदा साग आणि मक्के दी रोटी, मक्के की रोटी खाते ओवी.
मक्के की रोटी, मक्के की रोटी.
चांगली आहे, एन्जॉय.
जे सरसों का साग आहे ना, ते पंजाबी आहे.
हा, पंजाबी आहे ते, पंजाबी बोलतं मग. पंजाबी स्टेपल फूड आहे असं बोला ना मग.
हा.
ते पंजाबी आहे काय? पंजाबी बोलतं का ते? पागल. सो हा बघा, स्पेशली गिफ्ट रॅप केलेला पॅक ज्याच्यावर फ्लावर लावलाय. हा कोणासाठी माहितीये? ब्राईड आणि ग्रूम. हे फज. सो मित्रांनो बघा, हे चॉकलेट्स आणि दुसरे चॉकलेट्स याचे फोटोशूट करून झालेले आहेत. ठीक आहे, एवढी Order चालली आज आणि Praneeta स्वतः डिलिव्हर करायला चालली आज. हे याचे आणखी आमचे डिटेल्स तुम्हाला आमच्या ओविश चोको फॅक्टरी या पेजवर दिसतील, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. Praneetaची पॅकिंग करून देऊन झाली आहे सगळी पॅकिंग आणि फोटोशूट करून. आता मी जरा खाली आलो आहे कारण माझे जे काल जे स्लीव्ज असतात ते इथेच राहिले. गाडीला पण थोडा हात मारू काय? हे बघा, हे जे असतात हे इथेच राहिले. हे बरं पडतं ना. धूळ आहे, मारू का हात? हेल्मेट पुसून झालं माझं. ही बघा नेल कटर बघा कशी पाय काप, पाय बोलते, पाय कापायला बोललो होतो, नख कापायला बघा कशी बसली आहे. मग ए टू थ्री, आज काय एक्झाम आहे?
आज कोणतीच नाही, फ्रायडेला आहे.
हा, कुठली आहे?
लेसन एट आणि ग्रामरची लेसन टेन, इलेव्हन आणि फोर्टीन.
नऊ वर्षाची घोडी झाली आहे, घोडी.
नऊ वर्षाची आहे ना बस.
मग हे अजून मोजे घालता येत नाही हिला.
अरे यार, मुझेच कसं
मोजे नाही घालता येत, जेवता येत नाही, काय नाही. ओके मित्रांनो, आजचं लाईव्ह सेशन संपलेलं आहे आणि कालचा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे, नक्की जाऊन बघा माझे सबस्क्रायबर मीटअप. पण आजचा दिवस खास आहे कारण आज माझी बहीण, माझी वेल विशर, मला सपोर्ट करणारी शमा आणि माझे भाऊजी दिनेश गवस यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. नऊ वर्ष कंप्लीट झाली त्यांच्या लग्नाला, आहे ना? हा, सो नऊ वर्ष झाली आहेत. सो तुम्ही माझ्या माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेच, पण तुम्ही पण जर त्यांना ओळखत असाल किंवा त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो शुभेच्छा देऊ इच्छिता तर नक्की माझ्या कमेंट सेक्शनमध्ये त्यांना तुम्ही happy anniversary, happy ninth anniversary म्हणून विश करून कमेंट टाकू शकता. ओके, चला, happy happy anniversary Shama once again. तुम्हाला आणि माझ्या कुटुंबा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय. चला आम्ही सगळे निघतोय. Praneeta चालली ज्युपिटर घेऊन, मी चाललो स्टॉर्म घेऊन. ओवी कशी चालली आहे? ओवी कशी चालली तुम्ही? ओवी तुम्ही कसे चालले? ओवी तुम्ही कसे चाललेत? ते वरून आवाज देतो, हॅलो, हा, संभल के काम करो, संभल के काम करो.
हे बघा मम्मी चालले. Bye mummy, travel safe, all the best,
काय सावकाश जा, गाडी नीट park करा आणि नीट जाऊन नीट या.
bye. Miss you,
जा.
miss you.
काय बोलले?
<laughs>
काय बोलले? काय बोलले? लवकर बोला.
Miss you.
हा, मिस you mummy. कोण? हा, माकड तोंडे.
<laughs> तुमची तर सवयच झाली आहे नाही बोलायची.
काय सवय झाली आहे
<laughs>
ना? ठीक आहे रे, ठीक आहे रे. मग बाकी सगळं पाहिजे असतं तेव्हा मम्मीकडे का नाही जात रे? टू थ्री
ते मम्मीला पैसे देत जा, मग मम्मीकडे जाईन मी.
अरे अरे अरे, आता मम्मी येतील ना चॉकलेट ऑर्डरचे. बाजू बाहेर जा, बाहेर जा, लागेल. मम्मीचे चॉकलेट ऑर्डरचे येतील ना मग चॉकलेट ऑर्डरचे.
हा काय
जा बसा, या घट्ट पकडा, उभे राहा, उभेच राहा. बॅग बॅग पासून बसायला नाही होणार, नाही होतं ना? हा बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची कोणाची माते की.
मोरया मोरया जय सोय जय. घाई गडबडीत मयुरीची ऑर्डर राहिली आहे, ती घरीच, ती घ्यायला चालली. लवकर जाऊन या. तो ओवीला पाठवलंय. हे असं असतं घाई गडबडीचं काम. कसा लवकर लेट झालंय, ओवीमुळे लेट झालं आज परत.
ए
हे ओवीची घाई गडबड असते ना म्हणून ही है ना.
काय पण बोल नका,
काय काय पण बोलू नका,
तुमचं लेट झालं.
माझ्यामुळे थोडी.
ते बॉक्स आणला म्हणून मग
तुम्ही तुमची कामं नीट केली असती तर तुमची कामं आम्हाला करायला लागली नसती, है की नाही?
काय पण बोललो.
मग आज ओवीला भयंकर लेट झालाय आणि ओवीमुळेच लेट झालाय. जा, पोचले ना टायमात? सावकाश, उडी मारू नका. ए बाय बाय, गुड डे. जा. सावळी थांबून बॅग मागे लावते. ही बॅग समोर मला आवडत नाही. चलो, let's roll. आज मला कडकडून भूक लागली रे. हा बा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा, ट्रॅफिक परत लागलाय, साईड साईडने जायला लागतं असं वरून, फुटपाथ वरून. सत्ते पे सत्ता, चार सत्ता. एक असतं व्ही आय पी नंबर्स आणि एक असतं मोठ्या गाड्या. पण मी हे बघितलं, व्ही आय पी नंबर्स छोट्या गाड्यांना सूट होत नाही, त्याच्यासाठी गाडी पण मोठीच लागते अशी. केळी घेऊया, केळी, भूक लागली आहे. दोन केळी खाऊया आणि पुढे जाऊया. दो केला कैसा? दो केला दस रुपया. दस रुपया, चालीस रुपया डजन है ना? ठीक है, अब भूख लगा है तो मेरे को अभी करना ही पड़ेगा. मी आता ऍक्च्युली उभा आहे मानपाड्याला आणि मानपाड्याला उभा राहून मी आता केळं खाऊन घेतो. कलकली भरली. ऑफिसमध्ये जाऊन जेवायचं आहे, पण तोपर्यंत पेशन्स राहिला नसता. नाश्ता काय केला मी? ओट्स केलं आणि उपमा खाल्ला, पण पोट भरलं नाही माझं. आता ते घाई गडबड होती भरपूर, म्हणून काय खाता नाही आलं. आता दोन केळी खातो आणि वाटेला लागतो. ओके, तर जरा बरं वाटतंय. पण मी शंभर टक्के सांगतो मित्रांनो, हेच जर मी ओल्ड दर्शन असतो, ओल्ड दर्शन, तर नक्की दोन वडापाव नाही तर दोन समोसा पाव खायला थांबलो असतो. पण कसं आहे, तर थोडं डिसिप्लिनमध्ये आलोय ना, थोडं, शंभर टक्के नाही म्हणणार, थोडं डिसिप्लिनमध्ये आलोय, हेल्थची जरा काळजी घेतोय, म्हणून केळं खाल्लं. चलो, let's continue the journey. हा सीट आपली. वा, डिफेंडर. गाडीवर बघा किती मस्त लिहिलंय, अपने बाप का हाथ पकड़ कर रखो, किसी के पैर पकड़ने की जरूरत नहीं पड़ेगी. वा, हे ज्यांना कळलं ना याचा अर्थ, त्यांनी जग जिंकलं. थंडीने फसवलं आपल्याला. दोन दिवस येऊन तर गायबच झाली आणि अशी गायब झाली आहे असं वाटतं परत उन्हाळा आलाय, मे महिना, ऑक्टोबर भरून काढतोय वाटतं.
चला, तंदुरीचा वास आला, तंदुरी, चिकन चिकन तंदुरी. इकडे हॉटेल आहेत ना सिगरी आणि मेनलँड चायना, सो रोज असं काय ना काय खमंग वास येत असतो. चला बाई ग, गेलो मी. Thank you baby. दमलो दमलो मी आज. आज उन्हाने एकदम ड्रेन केला मला. थंडीचा मोसम वाटतच नाही आहे असो. आणि तुम्हाला माहिती आहे मला भूक लागली आहे, सो मी आता जेवतो. आजचं मेनू ओके आहे, ओके पण आहे.
साला ओके.
<laughs> कसं रिॲक्शन आलं ह्याच्यासाठीच मी बोलत होतो, बघत होते हे दाखवायला की हे पण बसलेत माझ्याबरोबर. सो हे मेनू आहे चवळी, उडीद डाळ, भेंडी, भात, चपाती. चला जेवूया. ओके मित्रांनो, सो जेवण झालं माझं आणि ही मयुरीची Order मयुरीला सोपतोय मी आता. मयुरी, मयुरी हे बघ.
Thank you Praneeta.
हम्म.
मी टेस्ट करून सांगते तुला कसे आहेत ते.
नक्की. सो चॉकलेट देऊन झालं, यांचं तोंड तर गोड झालं. जेवण झाल्यावर हे नशीब आमच्या वेंडीमॅनमध्ये मिळतं. सो माझं होतं काहीतरी, हे पितो आणि मग कामाला बसतो.
क्या भाई?
छास. जेवण झाल्यावर ॲक्च्युली चांगलं असते, जेवण जिरतं.
फिर उसके बाद में Order देगा.
आता वाजले साडेपाच
सैंपल क्या है? अरे ये भी टाइम मोशन.
आणि मेरा टाइम इन मोशन ऐसा live recording time in motion. आणि आता मी खातोय ॲपल दोन आणलेले सकाळी ते.
काम काम का भी करना.
खूप दिवसांनी क्रिकेट खेळायला कुठे गेलं
किधर है लोग ये?
मित्रांनो? आज महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन लग्न वाटतं कोणाचं तरी. हे बघ, हे बघ, इकडे इकडून इकडून दिसतं बघ, ह्याच्यातून बघ काय मस्त दिसते.
हाँ, दिखा दिखा दिखा, बीच में यहाँ पर है. हाँ, दिखा दिखा.
नाही दिसत आहे मस्त, ब्लर दिसते.
दृश. हा,
पण मंगलाष्टका खाली आणि स्टेज पूर्ण खाली आहे का असं?
ते रिसेप्शनचा स्टेज आहे तो.
हा नॉनसेन्स, एवढा स्टेजवरच करायचं ना,
तिथे काहीतरी पडदा बिडदा टाकला असेल त्या लोकांनी.
पण मग इकडेच करायचं ना ते स्टेजवर,
रिसेप्शनचा स्टेज असं बोलते तर मी तुला.
आणि ते खाली केलंय. काय सेन्स बनते का एवढा खर्च करून तो स्टेज रिकामा ठेवलाय?
अरे, इथे बॅकड्रॉप असेल ना, असं काय करतोय?
अच्छा, बॅकड्रॉप दिसतोय का?
असेल, त्याशिवाय थोडी करणार ते तिकडे.
कुठे गेले ते? हे बघ.
असं मध्येच कोण करतं?
नाही यार, बॅकड्रॉप हे बघ.
मैं तो फूड काउंटर ही देख रही हूँ.
हा ना.
हाँ, ये सब गाँव का रहेगा तो अच्छा था.
हे लागोपाठ तिसरं लग्न आहे तीन दिवसात.
माझे मित्र आहे, मी जातोय आता.
हा, तुमचे मित्र आहे, जातोय.
तो पेटा बिटा डाल के नहीं यार, ये तुझे दर्शन नहीं हो रहा है ज्यादा.
फायनली लॉग आउट. आजचा दिवस लवकर संपतोय आणि आज लवकर संपून पण निघत नाही, कारण आज दोघं आहेत ते लई लेट करतायत. हे चला रे.
आम्ही आज तुझ्याकडे असं बघणार, लवकर निघतो तू.
<laughs> My boss approved my early log out.
हा हा.
चला, आजचा दिवस पण संपला.
आज ऑफिसमध्ये जास्ती घडामोडी नाही, लवकर निघालोय पण ट्रॅफिक भेटू शकतो. जाऊ दे, मी बोलत नाही, मॅनिफेस्ट होईल नाही तर मॅनिफेस्ट करत नाही. चलो बेबी निकलते है. चला गणपती बाप्पा मोरया. Bye bye. ही कुणालची गाडी. आज जरा रात्री थंड वाटतं आज. बस बघा कशी खचाखच भरून चालली. कामावरून दमल्यानंतर अशा बसमधून प्रवास करणं कधीच नाही. कंटाळा म्हणजे ऑप्शन, ज्यांना ऑप्शन नाही बिचारा त्यांना तर काय विषयच नाही. पण दमलेला असताना अजून दमून जाणं घरी, बाप रे बाप. पण मी एक सांगू शकतो, हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे ना आपल्याला फिट ठेवतात. आज भरपूर दिवसांनी शिळफाटाला ट्रॅफिक नव्हता, नशीब. लवकर निघून ट्रॅफिक नाही मिळालं, आश्चर्य वाटतंय. आता मी मानपाडामधून एंटर करतोय. मित्रांनो उद्याचा दिवस आहे ना, कदाचित कदाचित ओके मला जास्ती ब्लॉग शूट करता येणार नाही, कारण उद्या सकाळीच साडे दहा पासून ते साडेसहा पर्यंत माझी एक ऑफिसची ट्रेनिंग आहे. सो ती करावी लागेल. कसं कोइन्सिडन्स आहे बघा ना, त्या दिवशी मी एक फनी रील बनवली ट्रेनिंग वरूनच, की कसे तीन चार तासाचे ट्रेनिंग ट्रेनिंग जे असते ते आपण स्किप करून करून पुढे करतो. सो फायनली मला एक सहा आठ तासाची ट्रेनिंगच असाइन झाली आहे, तर ती मला करायची आहे उद्या. सो उद्या बघूया, कोणातरी दुसऱ्याला सांगेन मी, ओवी किंवा प्रणिताला. पोचलो बाबा. हे इकडचं काम आणि बिल्डिंगचं काम कधी होतंय देवाला माहित. ह्याच्यामुळे कचरा होतो आणि त्याच्यामुळे आमच्या घरातला व्ह्यू जो आहे समोरचा तो सारा खराब दिसतो. Thank you baby. पूर्ण बिल्डिंगमध्ये जादवांची लाइटिंग काढली नाही अजून त्यांनी. ते बघा मस्त ना, क्रिसमस पर्यंत ठेवणार वाटतं आता. हे बघा सगळ्या बाईक कशा लागल्यात बघा. प्रणिता आमची बाईक बघ कुठे लावते, मग तिकडून अशा गाड्या येतात, मग ते कसं लागणार. त्या दिवशी पण अशीच लावलेली. आपल्यामुळे कोणाला त्रास नको ना. थांबा, तर आधी लावतो हिला नीट. अरे बाबा, ते लाव, ते लावतो. ठीक आहे, चलो.
वाकडे तिकडे
बाबा.
बटाटी.
पप्पा आले, पप्पा आले.
काय साऊथ पिक्चर चालू आहे. ओके, फायनली घरी पोहोचलोय. अबे टीका पुसला गेला गेला पुसला गेला.
मस्त आहे जरासं स्मच केल्यासारखं.
हम्म. काय केलं तुम्ही आज
शाळेत
शाळेत, घरी?
घरी मी टी व्ही बघितला, अभ्यास केला, जरा मान आणि अना बरोबर खेळली.
हम्म. कोणाबरोबर?
मान आणि अनाया,
माना नाही तुम्ही असे कसे बोलतात काहीतरी बोल. मा अनाया, मान आणि अनाया बरोबर खेळली आणि अनाया बरोबर खेळली आणि
मान आणि अनाया, अनाया. आणि मग परत अभ्यास केला आणि मग जेवली आणि मग झोपली.
हम्म. हम्म.
म्हणजे
मस्त, चांगला होता दिवस म्हणजे, है ना? चांगला दिवस होता ना? मला विचारा ना कधीतरी, पप्पा तुमचा दिवस कसा गेला?
कसं गेला <laughs> कसा गेला सांगा ना, सांगा ना काय काय केलं.
<laughs> मजेत गेला, मजेत. खूप काम केलं, खूप काम केलं, खूप काम केलं, जेवलो, डबा खाल्ला आणि मग घरी आलो.
खूप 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 खूप. आपा लाईव्ह वर जाणार आहे?
कुठे जाणार आहे?
Live live live
life live वर जाणार आहे. हो, लाईव्ह वर जाणार आहे ना. लाईव्ह वर जायचं असतं आपल्याला.
का म्हणजे रॉ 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 कंटेंट करायला.
मग त्यासाठी हा ब्लॉग एंड करायला लागेल ना पहिले. हा, पण हा ब्लॉग एंड करायला लागेल ना त्यापेक्षा. मग एंड करा.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आजचं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी योवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. See you tomorrow.
हुशार झाली एकदम.